गोदावरी मोटर्सच्या वतीनं करण्यात आलं श्री साई पालखीचं जंगी स्वागत. सिडको येथून आज दिनांक 27 जुलै रोजी निघालेली साई पालखी सिडको मुख्य रस्त्यानं निघून लातूर फाटा सिडको रोडवरील गोदावरी मोटर्स या ठिकाणी गोदावरी मोटर्स या मोटर्सचे मालक संजय गुंडाळे यांच्या वतीनं श्री साई पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पहिल्यांदा गोदावरी मोटर्सचे मालक संजय गुंडाळे यांनी सपत्नी साई पालखीचं स्वागत केलं. त्यासोबतच पालखीमधील पादुकांचं यावेळी पूजन त्यांच्या वतीनं करण्यात आलं. या प्रसंगी मराठा मोटर्सचे मालक शशिकांत कलाने यांचीसुद्धा यावेळी उपस्थिती होती. मागील 14 वर्षांपासून सातत्यानं संजय भाऊ गुंडाळे आणि त्यांच्या सर्व गोदावरी मोटर्सच्या टीमच्या वतीनं दरवर्षी श्री साई पालखीचं स्वागत करण्यात येतं. हे 14वं वर्ष आहे. या प्रसंगी संजय भाऊ गुंडाळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं राजगिऱ्याचे लाडू तसंच केळीचं वाटप करण्यात आलं. गोदावरी मोटार्सचे सर्व संचालक संजय भाऊ गुंडाळे यांच्या समवेत सहकारी अमर पेन्शनवार, सचिन पोकलवार, सिनुभाऊ, राजू कोचर, ज्ञानेश्वर कोल्हे, सीताराम शिंदे, महेश फुलवळे, केशव पवार, संदीप राठोड, त्यासोबतच सर्व गोदावरी मोटरची टीम यावेळी उपस्थित होते. गोदावरी मोटर्सचे मालक संजय गुंडाळे यांच्या वतीनं या पालखीचे मुख्य संयोजक गणेश जयस्वाल, काकांडीकर, भुरे या सर्व साई भक्तांचं यावेळी गोदावरी मोटर्सच्या वतीनं स्वागत सन्मान करण्यात आला. त्यानंतर सहभागी सर्व साई भक्तांना यावेळी केळी आणि राजगिऱ्याचे लाडू वितरित करण्यात आले. संजय भाऊ गुंडाळे यांनी या उपक्रमाबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलकरिता मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.